भैया दोन हजार चारला कसे होते आणि दोन हजार चोवीसला कसे आहेत, माझ्या वजनामध्ये देखील इंचभर फरक नाही, राहणीमानामध्ये फरक नाही. लोकांकडे पदं आले, राहणीमान बदलतं. चला एखाद्या वेळेस आपण राहणीमान समजू शकतो, पण पदं आले की भाषा बदलते. त्यामुळे राजकीय लोकांनी पण आपल्या लोकांना जवळीक निर्माण होईल ह्या पद्धतीनेच राहायला पाहिजे असं माझं म मत आहे. त्या काळामध्ये आमच्या विरोधी पक्षाने एक नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये यशस्वी झाले, तेच नंतर होतील असं नाही. ते म्हणतात ना, you can fool some people all the time but you can't fool all the peoples all the time.
म्हणजे मी असंच म्हणेल त्याला की पांढऱ्या कपड्यामधून ते अशा काय म्हणू आपण याला एक साध्या कपड्यांमध्ये येणं किंवा ह्याच्या मागं काय वेगळी भूमिका आहे का हे जनरल ग्रॅज्युअली होत गेलं जनसन्मान पदयात्रेच्या दरम्यान?
नाही, मी ज्यांनी मला राजकारणातल्या पहिल्या दिवशी पाहिलं आहे त्यांनी जो आज मला देखील पाहतोय, तुम्ही कोणालाही विचारला भैया दोन हजार चारला कसे होते आणि दोन हजार चोवीसला कसे आहेत, माझ्या वजनामध्ये देखील इंचभर फरक नाही, राहणीमानामध्ये फरक नाही. लोकांकडे पदं आले, राहणीमान बदलतं. चला एखाद्या वेळेस आपण राहणीमान समजू शकतो, पण पदं आले की भाषा बदलती.
हम्म.
तुम्ही माझी ती दोन हजार चारची भाषा आणि तो कनेक्ट, तोच कनेक्ट आज आहे. मी कधीच कुणाला माझ्यापेक्षा लहान असेल त्याला देखील मी आओ जाओच बोलतो, तो आपलेपण आहे. आणि मला असं वाटतं की हा काय नॅचरली आहे. मला ह्या गोष्टीला मी कधी अधिकचं पोशाख असेल किंवा ह्या गोष्टीला महत्त्व कधी दिलेलं नाही. मला बरेच जण म्हणतात की की आता मधून येत असताना आईने मला तेच म्हटलं की अरे जरा भांग तर पाडून जा म्हटले, आणि तुझं कंगवा आला तो मी नाही मागवला होता, आमच्या आईनेच पाठवलं होता, जरा नीट जरी जाशील.
हम्म.
त्याच्यामुळं मला ह्या गोष्टीला अधिक असं महत्त्व असं वाटत नाही. मला असं वाटतं की मी जर जॅकेट घालायला लागलो, जे माझ्याजवळ जे लोक येतात ना ते थोडं त्यांच्या मनामध्ये किंतु येऊ शकतो.
अंत
अशी नाही की परिस्थिती मी काय राहू शकत नाही व्यवस्थित, मी तर सगळ्या पद्धतीने जाऊ शकतो.
करेक्ट आहे.
पण मला असं वाटतं की माझ्या राहणीमानामुळं माझ्या जवळच्या माणसांमध्ये अंतर निर्माण होऊ नये. लोकांना साहजिक वाटतं, आज तुम्ही माझ्यासोबत किती मोकळ्यापणाने बोलू शकतात, मीच ते जर सूट बूट जॅकेटमध्ये असलं तर तुम्ही पण कम्फर्टेबल झालं नसतात.
होय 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 करेक्ट आहे. करेक्ट
तुम्हाला वाटतं आपल्यातला माणूस हे बोलायला पाहिजे.
करेक्ट.
त्यामुळे राजकीय लोकांनी पण आपल्या लोकांना जवळीक निर्माण होईल ह्या पद्धतीनेच राहायला पाहिजे असं माझं म मत आहे.
साधी राहणी उच्च विचारसरणी खरं आहे, म्हणजे ती वाक्य जे आहे ते.
हा, ते बाकी आता ते फिलॉसॉफीतला एक भाग झाला. हा,
मागं लोकसभेच्या वेळी जो नरेटिव्हचा फटका भाजपाला बसला एकंदरीत, सध्याची नेमकी परिस्थिती काय वाटते आता? तुम्ही फिरताय सगळीकडं.
नाही, राजकारणामध्ये आपण पाहतो गणितामध्ये काय आहे, two plus two is four. तसं राजकारणामध्ये टू प्लस टू फोर नसतंय, ते फाईव्ह राहू शकते किंवा थ्री राहू शकते.
हम्म. ओके.
त्याच्यामुळं जे लोकसभेत होतं ते ह्या विधानसभेला असेल असं नाही.
हम्म, हम्म. बरं.
आपल्या देशातील जनता फार हुशार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी तर एक ग्रामीण भागातला कार्यकर्ता आहे, छोट्या छोट्या निवडणुका पाहिलेल्या आहेत.
हम्म.
आपण म्हणतो खेड्यातल्या लोकांना कळत नाही, माहीत नाहीत मतदान कसं करायचं. मला तर कदाचित वाटतं शहरी भागापेक्षा लोकशाही अधिक दृढ ही ग्रामीण भागामध्ये.
ग्रामीण भागात आहे.
एकवीस लोकांमध्ये त्यांनी ठरवून ज्यांना निवडून आणायचं त्यांना आणतात. त्याच्यामध्ये सात वेगळे चिन्ह असतात, म्हणजे वेगवेगळे वेगळ्या प्रकारचे सात चिन्ह असतात आणि सात चिन्ह आणि तसे चार माणसं म्हणजे चोवीस लोक असतात. चोवीसमधून सात निवडायचे असतात आणि त्याच्यातून ते वेगवेगळ्या सिम्बॉल असतात, बरोबर ज्याला निवडून आणायचं. म्हणजे ही एवढ्या बारकाईने मतदान ग्रामीण भागातले करतात. त्याच्यामुळं प्रत्येक निवडणूक वेगळी आहे. लोकसभेला जे घडलं ते विधानसभेला घडेल असं नाही. त्या काळामध्ये आमच्या विरोधी पक्षाने एक नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये यशस्वी झाले, तेच नंतर होतील असं नाही. ते म्हणतात ना, you can fool some people all the time but you can't fool all the peoples all the time.
Correct आहे.
त्याच्यामुळं सदैव तुम्ही सगळ्यांना वेड्यात काढताल असं कधी नसतंय.
ओके.
त्यामुळं विधानसभा ही निश्चितपणे ज्या गोष्टी कमी पडल्यात आणि जिथं आम्ही कमी पडलो, आम्ही असं मी म्हणणारा कार्यकर्ता नाही आहे की नेरेटिव्हमुळं आमचा पराभव झाला. कदाचित आमच्या कामामध्ये देखील काही गोष्टी कमी असतील, त्याचं देखील आम्ही स्वतःचं ॲनालिसिस, सेल्फ ॲनालिसिस केलेलं आहे.